नाशिक शहरातील शरणपूर रोड सिग्नलजवळ आज दुपारी वादळी वाऱ्यासह पडलेल्या पावसामुळे एक भले मोठे झाड अचानक रस्त्यावर कोसळले. या दुर्घटनेत तीन वाहनांवर झाड कोसळल्याने मोठ्या प्रमाणात वाहनांचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. झाड कोसळण्याच्या वेळी वाहन चालक पावसामुळे आपल्या वाहनांपासून दूर उभे होते, त्यामुळे ही घटना थोडक्यात टळली. अचानक आलेल्या वाऱ्याच्या झंझावातामुळे झाड मुळासकट उखडून खाली कोसळले आणि तीन वाहनांवर आदळले. वाहनांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असून घटनास्थळी वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. सामण दल व महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत झाड बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून नाशिक शहर आणि परिसरात जोरदार पावसासह वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटांसह हवामान ढवळून निघाले आहे. 2 दिवसांपूर्वी सिडको आणि साखर परसामध्येही अनेक झाडे कोसळली. त्याचप्रमाणे शहरातील वीज पुरवठा सतत खंडित होत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. सातपुरा आणि अंबड MIDC परिसरात वीज नसल्यामुळे अनेक उद्योगधंद्यांवरही परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आले आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवस जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला असून नागरिकांनी सुरक्षित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी न्यूज इन्चार्ज सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.